हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. उठलो, आंघोळ विंगोळ झाले आणि काही ना नाही काही ना ना नाही काही ना ना. हे मॅडम जर तब्येत खराब आहे, तो जेवायला ठेवले इथं, एकटा झाले जेवणा नाही ले ये ले जा जेव जा, चल चल जाऊ जा, उठ चल, उठ लवकर लवकर उठ उठ चल उठ उठ लवकर जेवायला उठ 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 चल लवकर उठ चल उठ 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 अगं उठ ग उठ ग उठ ग उठ उठ चल. सो गाईज बघू आता चालल्यावर जरा बाहेर, मग तिकडून चाललं जिमला, तिकडून डबल बघू संध्याकाळचे प्लॅन आहे. पाऊस कमी असेल तर तिकडं चाललो, सगळा कुठं चालल्या पुढं सांगेन तो गेल्यावर, आधीच सांगेन कारण की पाऊस जास्त असला ना ना जाणार ना जाणार. बघू काय विषय. आता जरा मम्मी घेऊन चाललो जरा बाहेर, मग तिकडून आलं जिमला जायचं आहे, बघू काय विषय. काहीच मम्मीला सोडली, म्हणजे अर्ध्या तासात पाऊस पडत होता, मी पण आलो आणि कपडा चेंज करून जिमला चाललेलो. मी केला मी हर्षलला पण बोलवलं बरं जिमला जाऊ, आणि तो आले आणि मी चाललो होता कलंबोलीला, ते आपल्या जिन्याच्या लाद्या आहेत ना त्या बघायला. कुठं राहिला सगळे चालले आता बघू, तो आले तर दोन शिवाय द्यायला ऐकायला लागतील. बघायचं हर्षल कुठे आहे आता बघू. अरे आलात ना अजून, आला कलंबोलीला लाद्या बघतात जिन्याच्या. आता इथं आल्या कलंबोलीला गॅलेक्सीमध्ये, तिकडं त्या सिलेक्ट केल्या आणि थोड्याशा लाद्या त्या खाली ठेवल्या त्या. आणि आता या आपल्या जिन्याच्या समोर त्या असतात ना त्या खालच्या टप्प्यावल्या त्या ब्राऊन होत्या.
हम्म.
सो गाईस बघून घेतो आता काय विषय.
बलाक ब्युटी बलाक.
कसं वाटतं तुला, कसं वाटतं?
मला जरासं अंधुक अंधुक दिसतो,
आणली आहेस का दुखला उकला दिसतं का?
ढुकळा ढुकळा दिसतो,
चष्मा लागेस.
असं काला काला दिसतो. चष्मा नाही लावला.
तुम्हाला कसं वाटतं? मस्त वाटतं. मस्त वाटतं का? कसं वाटतं? कच्चा कच्चा पडणार
मी ना
बाथरूमला वाटतं अशी सरळ लावायची डायरेक्ट भिंतीला. काही जे बघू शकता black and the blue tea.
Black beauty.
Yes या ओ भाई
मध्ये लावा माझ्या
ती बाथरूममध्ये
हम्म.
झालं आपलं पाच ब्लॉक तयार.
नाही ना.
आता उपटून फोडायला लागतो. बघा हिचा फोटो काढला. हां, तर आता लाजा बघायला बाहेरचा आपल्या पॅसेजची, पॅसेज म्हणजे जिन्याची पॅसेजची, जिन्याची आणि बाहेरच्या स्टेअरकेसची. समय असं लावायचं. नको उपटन म्हणजे जाग्यावर राहा. उपटून ना परशील डायरेक्ट कचक्यान खाली
ये पण दाखवणार सफेद पट्टावाली.
नाही नको. नको.
हिचा फोटो कोण बोला?
काढला.
हिचा पण
ये जो जो आप नीचे देखे बताइए, वो भी ले सकते हैं, वो भी जाएगा ग्रोथ नीचे।
कौन सा जो दो बत्तीस चौसठ था ना, उसका भी फोटो लिया है.
हाँ हाँ, वो भी अच्छा है।
आता ते लादा बघ काढला काढला तो काय बघला. आता चालेल थोडासा पॅसेजच्या लादाचा.
मैं गोविंद करता हूँ फोन. फोटो फ्रेम के लिए मैं उसको मैं माप भेजता हूँ. और
काहीच बघल्या, थोड्या फोटो काढला, थोड्या सिलेक्ट केल्या. म्हणजे आता राहिलं कुठे बी लॉबीची राहील थोडीशी, म्हणजे जी पॅसेज राहील आपला जिन्याचा इथला समोरचा जो असतो ती लादी आणि आपल्या स्टेअर केसची जिन्याची लादी तीच त्याच लाद्या बाकी होत्या लास्टच्या. बघायला आलतो तर काढलं फोटो वोटो असा थोडा बघू कुठला चांगला वाटतील,
आशू निघले काय आला ते करून तिथलं तिथलं शिकाय बोलतो काय नाही, कामाला निघले आता तो.
मग त्या घेऊन टाकू. सो गाईज मगाशी आलो घरी आणि ए भाई तुला नाही नेत मी कुठं, तुला नेत ना मी कुठं, आधीच सांगता हो तुला कुठंच ना नेत मी, मीच चालले आहो ना नेत ना कुठे मी हो. कामं करण खाऊ का आणू, खाऊ का आणू तुला, तुला खाऊ का आणू? हा काय कबूतर आणू, कबूतर एक कबूतर पट्टा ना तुला आणू, आणू कबूतर आणू का कबूतर गारव. सो गाईज आलो घरी आणि कपडे तर चेंज केला आता आणि चाललो उलव्याला, कारण की आज आहे पंक्ती मेन्स वेअर शॉपची ओपनिंग. सो गाईज परत एकदा यांचा शॉप उघडतो उलव्यामध्ये, भक्तीताईचा आणि पंकज भाऊंचा. तर आपण चाललो आता उलव्याला. तर आता पाऊस ज्या नदीला नेली असती म्हणून आता आम्ही त्याने मीच चाललो, स्कूटीवर चाललो म्हणून ना तिला नेलं असतं, बाकी ओला गेले असतं. तर चाललो आता तिकडे उलव्यालाच पंक्ती मेन्स वेअर शॉपमध्ये, कारण की त्याच्यात ओपनिंग आहे. तर ताईने आपल्या खास बोलवले. तर चला जाऊया आता अमितला घेऊन डायरेक्ट उलव्याला. सो गाईज हेल्मेट पण घेतला आणि आता आता खाली गाडीचे जाऊन रेनकोट घालायचा आहे. रेनकोट घातला का अमितला घेऊन लगेच जाऊ उलव्याला. गाडी पण पुसायची थोडीशी वाकले. कंचा हा तर काय जरासं गाडी पुसतो, तर रेनकोट घालतो आणि निघतो. सो काय रेडी टू गो, चाललो आता. रेनकोट घातला, हेल्मेट घातला आणि पॅन्ट पण घातली. तर चला जाऊया आता डायरेक्ट अमितला घ्यायला आणि तिथून उलव्याला. पेट्रोल पण टाकायचं, तो पण करू रस्त्याने. चला जाऊया. Congratulations.
Thank you so much. Last time Yash एक दिवस आधीपासून होता, यावेळेस यशला कसं आता आम्ही आम- आम्हाला काय बोलतो ना त्याला, आम्हाला विसरला यश.
यश विसरला का कोण विसरला? बाकी इथं काही लोक मोठी माणसं झालेली आहेत, बघू शकतात, बघू शकता मोठी माणसं.
दीदी तेव्हा तुम्ही असं ऍक्टिव्ह बांधून दवाखान्यात झोपलेले असता,
काय बोलू नको, काय बोलू नको, काय बोलू नको. मी नव्हतो दवाखान्यात, हा मग मना बोलवा होता ना.
मग कोणतरी होतच ना. मी आठवण करून श्रेयाला मेसेज केला, श्रेया यशला नक्की सांग आठवणीची.
हा बघ, हा तुम्ही गेला तिथं ते जल माझा नंबर पण, ते जल माझा नंबर पण.
तुम्ही केला? श्रेयाला श्रेयाने मला- मी श्रेयाला मी व्हिडिओ कॉल केला तर तिला खरं नाही वाटत. लग्ना दिवशी मेसेज केला, कॉल केला तर तिला खरं नाही वाटत. मी काय करू, बरोबर का नाही?
मग तू शूटबीट असला तुझा, शूटबीट असला तर तुला माहित थोडा, आम्हाला माहिती.
मी कोण हा तिला मी सिरियसली सांगून आवड मी तिला फोटो पण दाखवला माझ्या माहेराचा.
जाऊ दे, रडू नको, केला माफ तुला. रडू, अरे रडू नको, तुला माफ केला मी, जाऊ दे. काहीच. तर आता इथं आलो आपल्या, बघू शकता दुसरा दुकान पंक्ती, आपला पहिला दुकान
सेकंड होम ब्रांच, पहिला चिरनेरमध्ये, आता उलव्यामध्ये सेक्टर नाईन्टीन ला एकोणीस.
एकोणीस. आता उलवेमध्ये पण आपलं दुकान झाले, बघू शकता सेकंड होम ब्रांच. तर उलवे करावं नक्की भेट द्या आपल्या दुकानाला. तर बाई बाकी आतमध्ये जाऊन बघतो. बाई कसे आहात? काही लोक मोठी माणसं विसरतात ना, तुम्ही तरी आठवण ठेवा आम्हाला.
मी ना याच्या बहिणीला याच्या बहिणीला व्हिडिओ कॉल केला, माझं लग्न आहे म्हणून ती ऍडमिट होती, तर हिला दुसऱ्या दिवशी हळद लावली तेव्हा पण दाखवला.
चुप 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 चुप.
तिसऱ्या दिवशी लग्नाच्या दिवशी मी दाखवते नेल्सला फोटो, तर ती ती जा दीदी जा दीदी जा दीदी. आता काय बोलू
जाऊ दे, माफ केला, रडू नको. तर काहीच आता
आता आमच्याकडे या. हाय यश, कसं आहेस?
हॅलो, मस्त. काहीच आता चाललो आतमध्ये. आणि काय बोलतो भाई? बरं आहे, नमस्कार.
तीनशे
या.
किती किती पगार आहे आम्हाला?
आज अजून काही ठरवलं नाही, थांब ना, भेटला आहे अजून ठरवलं नाही, आज पहिला दिवस आहे ना.
पगार ठरवलं ना अजून? अच्छा, काय बोलतो मामा? ओळखलं का? श्रेयाचा भाऊ पावशे.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा. अरे श्रेयाचा
फोन केलता तुम्हाला ट्रिपसाठी?
हो, त्या दिवशी केला होता तिने फोन.
हा, बाकी तुम्ही बरं आहात ना?
काय म्हणतो, बरं आहेस ना? हो, मस्त मस्त. ये.
बरं आहेत ना? बाकी हो सर, अभिनंदन.
हो सर.
पार्टी दो, दो, दोन पार्ट्या बाकी आहेत, ही आणि गेली पण.
तू पार्ट्या लिहून ठेव फक्त.
मग लिहून ठेवायला लागतील तुमच्या पार्ट्या, तुम्ही देत ना सगळ्या. आता लिस्ट बनवून ठेवतो पार्ट्याची तुमच्या. काहीच बाकी पाया पडून घेतो पहिला. थांबा एक मिनिटच. बरं आहेत ना?
बऱ्यात ना तब्येत?
मस्त बरी वाटते का तुला?
तब्येत बघून ना वाटा मस्त.
मी बरोबर ओळख.
मी काय आणतो जरा पार्टी पण द्यायला पाहिजे ना.
हा बरोबर, तू बरोबर ओळखलास.
दोन दुकानं खोलली, पहिले तिथं दिली ना.
कवा आले मम्मी हो, सगळं आटापल्यावर टाइम हो पण नाही आटापल्यावर
पाऊस केवढा पडत.
ए ते शॉपला तो एक दिवस आधी येत.
बोललो मी.
हा, पण त्याची तर पार्टी दे.
अरे मी याला मी पर्सनल मेसेज केला हिला, श्रेयाला, तर यशला आठवणीशी सांग पाठव.
मग पाठवले ना त्यांनी.
केलता तो तो मेसेज केलता, पण मी पार्टी मागता.
फाईट मारीन मग बघितला ना, भेटेल ना काय नाही.
कधी?
ओ पार्टी दे चला.
हो ना, तुम्ही तू पार्टी दे.
भेटेल भेटेल नक्कीच आपण पार्टी करूया एक दिवशी.
ती गेल्या वर्षी पण बोललेली, या वर्षी पण सेम डायलॉग मारतो.
मम्मी तुम्ही आपण सगळे. अरे मग असं बोल ना दीदी, अजून दोन तीन ब्रांच ओपन कर म्हणजे यांची एकदम.
अरे तू दोन तीन ना दहा बारा खोल ना, एकदाच अशी मोठी पार्टी दे.
तुला दुपारपासून आणायला सांगितलं मी.
हा अशी फार्म हाऊसला धमाकेदार.
बघा, रेकॉर्ड झाले, युट्यूबला पण पडेल ना. दिली ना?
पक्का देईन पक्का.
ठीक आहे, ठीक आहे. गायब का नाही आपलाच आहे हो. नाही हो, पॉवर बँक आपलाच आहे.
मग
बर, लाईट बीट आहे.
अरे बटन कुठे आहे?
सेन्सर चालू झाली वाटतं. हा नाही रे, मस्त आहे ना. त्यानंतर नाही करा.
नाही तो नेणार आहे तुम्ही.
देन त्याला मी, पण त्याला आधी विचारतो.
then नाही, Then नाही, नेन.
खिशान खिशा माता का बघ ना पहिला, खिशा माता का बघ ना.
तो नको येत आहे, त्याला विचारतो मी.
ए, मग फोन
या दिवशी कर, या दिवशी कर, त्या दिवशी थोडं पास नाही होणार.
मग मला मला स्लोच पाहिजे, मग टाइमपास होईल ना, मग तू विसरून जाशील.
मी नाही विसरून जाणार, त्याला नाही विसरून जाणार.
अरे तो खिशान राहतं का बघ ना. हो मन ना वाटत.
ते त्यासाठी मी पॅन्ट फाडीन तो किचन खाली.
सहा मोबाईल, चार हजार तीस हजार एम एच आहे. बस झालं.
तो गाईज, आता आपला दुकान हा उलवानी खोललं तुम्हाला माहीत झाले, तर नक्की आपले दुकानात व्हिजिट करा, भरपूर खरेदी करा.
येस,
आणि खरेदीवर कसं काय तर भाऊ तुम्ही सांगा गिफ्ट वगैरे.
सध्या आपली गणपतीपर्यंत ऑफर चालू आहे. एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये खरेदी करा, मनी बॉक्स, गॉगल, पॉकेट आणि
आणि वॉल काय चष्मा नाही, सॉरी काय ते
ओके.
कसा व्हायचा?
परफ्यूम डिओ.
परफ्यूम.
बघत होतो डिओ चारपैकी एक काहीतरी घेऊन जा. त्याच्यानंतर पाच हजाराची खरेदी करा आणि हा मोस्ट ट्रेंडिंग वॉच फ्री घेऊन जा. हम्म, तीन हजाराची खरेदी करा. आज वॉच संपलेले आहेत. वॉच नाही, सॉरी, एअरपॉड्स एअरपॉड्स फ्री घेऊन जा.
तो गाईज, नक्कीच व्हिजिट करा आपल्या दुकानाला उलव्यामध्ये, सेक्टर एकोणीस.
येस, एकोणीस.
चला, bye bye
हा म्हणजे
bye,
bye bye,
bye बाय,
भेटू लवकरच.
लवकरच भेटू.
लवकरच भेटू.
ताई पार्टी द्यायला जावा तिसऱ्या दुकानाची, बरोबर ना?
हा
तिसऱ्या दुकानाची पार्टी.
तिसरे तिसऱ्या दुकानाची पक्का नक्कीच.
हा, कुठे गेले भाऊ? Bye bye.
Bye.
चल दादा, चल रे.
हा बाय बाय.
बोलल्यास एक शब्द जाऊ दे.
अरे बोल, घेऊन जा नुसता व्हिडिओ काढून झाला फुकाटमध्ये.
गप रे. घेतला नाही बघ, हे बघ घेतला.
काय घेतो तो गुलदस्ता पण दुसऱ्यांचा.
चुप रे बाबा, चुप रे, लय जापत रे.
अरे सगळ्यांच्या म्हणते.
चला, बाय बाय.
बाय,
राग नाही, असंच मजा मस्ती नाही.
हा
मस्ती कर.
हा.
चालो घरी. आणि इकडे बघा, मारामारी चालली, मारामारी.
मम्मी से पंगा.
हा, पंखा.
ए सोड रे मेंटल.
जाऊ दे, परत जाते मी नाही करत.
माझी माझी. हा.
बाबा बाबा मम्मी हे चावायला चाल. बस बार पोरणी येतात चाललं दोन नाही यायचं जावा.
हात चोर, हात चोर, चोर लवकर.
हे चिमटं ते. चिमटं. यांचा रोजचा गाईज. आणि ना आलो घरी, कपडे बिपडे काढले आणि लफडा चालू होता तोच, बाकी काही ना. आला तर तोंड मी होता ना, जेवण घेतो, जाम भूक लागली.